एक डझन.
एक डझन म्हणजे बारा कागद.
पाव डझन.
पाव डझन म्हणजे तीन कागद.
अर्धा डझन.
अर्धा डझन म्हणजे सहा कागद.
पाऊण डझन.
पाऊण डझन म्हणजे नऊ कागद.
सव्वा डझन.
सव्वा डझन म्हणजे पंधरा कागद.
दीड डझन.
दीड डझन म्हणजे अठरा कागद.
अडीच.
अडीच डझन म्हणजे तीस कागद.
एक दस्ता.
एक दस्ता म्हणजे चोवीस कागद.
पाव दस्ता.
पाव दस्ता पाव दस्ता म्हणजे सहा कागद.
अर्धा दस्ता.
अर्धा दस्ता म्हणजे बारा कागद.
पाऊण दस्ता.
पाऊण दस्ता म्हणजे पाऊण दस्ता म्हणजे अठरा कागद.
सव्वा दस्ता.
सव्वा दस्ता म्हणजे तीस कागद.
दीड दस्ता.
दीड दस्ता म्हणजे छत्तीस कागद.
अडीच दस्ता.
अडीच दस्ता म्हणजे साठ कागद.
एक ग्रोस.
एक ग्रोस म्हणजे एकशे चव्वेचाळीस कागद.
पाव ग्रोस.
पाव ग्रोस म्हणजे छत्तीस कागद.
अर्धा ग्रोस.
अर्धा ग्रोस म्हणजे बहात्तर कागद.
पाऊण ग्रोस.
पाऊण ग्रोस म्हणजे एकशे आठ कागद.
सव्वा ग्रोस.
सव्वा ग्रोस म्हणजे एकशे ऐंशी कागद.
दीड ग्रोस.
दीड ग्रोस म्हणजे दीड ग्रोस म्हणजे दोनशे सोळा कागद.
अडीच ग्रोस.
अडीच ग्रोस म्हणजे तीनशे साठ कागद.
एक रीम म्हणजे?
एकशे एक रीम म्हणजे चारशे ऐंशी कागद.
पाव रीम म्हणजे?
एकशे वीस कागद.
अर्धा रीम.
अर्धा रीम म्हणजे दोनशे चाळीस कागद.
पाऊण रीम.
पाऊण रीम म्हणजे पाऊण रीम म्हणजे पाऊण रीम म्हणजे तीनशे साठ कागद.
सव्वा.
सव्वा रीम म्हणजे सहाशे कागद.
दीड रीम.
दीड रीम दीड रीम म्हणजे सातशे वीस कागद.
अडीच रीम.
अडीच रीम म्हणजे एक हजार दोनशे कागद.
एक डझन.
एक डझन म्हणजे बारा कागद.
पाव डझन.
पाव डझन म्हणजे तीन कागद.
अर्धा डझन.
अर्धा डझन म्हणजे सहा कागद.
पाऊण डझन.
पाऊण डझन म्हणजे नऊ कागद.
सव्वा डझन.
सव्वा डझन म्हणजे पंधरा कागद.
दीड डझन.
दीड डझन म्हणजे अठरा कागद.
अडीच.
अडीच डझन म्हणजे तीस कागद.
एक दस्ता.
एक दस्ता म्हणजे चोवीस कागद.
पाव दस्ता.
पाव दस्ता पाव दस्ता म्हणजे सहा कागद.
अर्धा दस्ता.
अर्धा दस्ता म्हणजे बारा कागद.
पाऊण दस्ता.
पाऊण दस्ता म्हणजे पाऊण दस्ता म्हणजे अठरा कागद.
सव्वा दस्ता.
सव्वा दस्ता म्हणजे तीस कागद.
दीड दस्ता.
दीड दस्ता म्हणजे छत्तीस कागद.
अडीच दस्ता.
अडीच दस्ता म्हणजे साठ कागद.
एक ग्रोस.
एक ग्रोस म्हणजे एकशे चव्वेचाळीस कागद.
पाव ग्रोस.
पाव ग्रोस म्हणजे छत्तीस कागद.
अर्धा ग्रोस.
अर्धा ग्रोस म्हणजे बहात्तर कागद.
पाऊण ग्रोस.
पाऊण ग्रोस म्हणजे एकशे आठ कागद.
सव्वा ग्रोस.
सव्वा ग्रोस म्हणजे एकशे ऐंशी कागद.
दीड ग्रोस.
दीड ग्रोस म्हणजे दीड ग्रोस म्हणजे दोनशे सोळा कागद.
अडीच ग्रोस.
अडीच ग्रोस म्हणजे तीनशे साठ कागद.
एक रीम म्हणजे?
एकशे एक रीम म्हणजे चारशे ऐंशी कागद.
पाव रीम म्हणजे?
एकशे वीस कागद.
अर्धा रीम.
अर्धा रीम म्हणजे दोनशे चाळीस कागद.
पाऊण रीम.
पाऊण रीम म्हणजे पाऊण रीम म्हणजे पाऊण रीम म्हणजे तीनशे साठ कागद.
सव्वा.
सव्वा रीम म्हणजे सहाशे कागद.
दीड रीम.
दीड रीम म्हण दीड रीम म्हणजे सातशे वीस कागद.
अडीच रीम.
अडीच रीम म्हणजे एक हजार दोनशे कागद.